सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 183 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत आणि या सगळ्या कथा सलग तुम्हाला प्लेलिस्टमध्ये सुद्धा पाहायला मिळतील. ये अख्खा इंडिया जानता है हम तुम पे मरता है, दिल क्या चीज़ है जानम अपनी जान तेरे नाम करता है, दिल क्या चीज़ है जानम अपनी जान तेरे नाम करता है. असं म्हणून अर्जुननं तन्वीला पुन्हा वाकून दोन्ही हातांनी मिठीत पकडली होती आणि इथेच गाण्याचा दी एंड केला होता आणि सगळ्यांनी खूपच उत्साहाने त्या दोघांसाठी टाळ्या वाजवल्या. Wow, so beautiful, how romantic असं म्हणून सगळेजण उड्या मारत होते त्यांच्याभोवती. तन्वी मात्र अजूनही अर्जुनकडे तशीच शॉक होऊन बघत होती. काय डान्स होता त्याचा, एकदम रापचिक बोलतो, एकदम झकास. त्याच्या डान्सचा वेग इतका होता की तन्वीला अजिबात जुळत नव्हतं त्याच्या स्टेपशी स्टेप जुळवायला. बिचारी तन्वी कशीबशी त्याच्यासोबत हातपाय हलवत होती. हातपाय हलवत होती म्हणण्यापेक्षा तोच तिला नाचवत होता बाहुलीसारखा. या हातात न त्या हातात, त्या हातात न या हातात, तिला कधी पुढून काढायचा, कधी मागून काढायचा, कधी तिच्या हळूच मागे जाऊन लपायचा, एकीकडून गायब व्हायचा आणि दुसरीकडूनच उगवायचा. झपाटल्यासारखा झंझावाताप्रमाणे काम करतो हे तर माहीत होतं, पण असला डान्स करतो हे माहीत नव्हतं तिला. तिलाच कशाला, कोणालाच माहीत नव्हतं, कारण प्रत्येक पार्टीत अर्जुन सर नेहमी एका कुठेतरी कोपऱ्यात बसलेले असायचे किंवा उगीचच अखड दाखवत कशातच सामील होत नव्हते. आता अर्जुनचं हे रूप सगळ्यांनी पहिल्यांदाच बघितलं होतं, पण तन्वीनं सुद्धा त्याची बायको असूनही हे रूप आजच बघितलं होतं. तो गाणी मात्र छान म्हणायचा तिच्यासाठी बेडरूममध्ये, पण किती शेड होते ना त्याच्या स्वभावाच्या. माय गॉड, अर्जुनला ती अजून समजू शकली आहे की नाही असं तिला वाटायला लागलं होतं. आणि मग तन्वी केस सावरत, साडी सावरत त्याच्या शेजारी उभा राहिली आणि अर्जुन हसूनच म्हणाला, मिसेस साळवी, आता मिळाली तुम्हाला ब्रेकिंग न्यूज, अब तो आप खुश है ना? आणि मिसेस साळवी खूप हसून म्हणाल्या, अर्जुन सर, अहो ही ब्रेकिंग न्यूज नाही, ही तर रॉकिंग न्यूज आहे. तसे सगळे हसले आणि अर्जुन थोडासा कमरेत खाली वाकून म्हणाला, अब इजाजत दीजिए, 15 दिवसांनी येतो इंडियामध्ये, मला थोडं बायकोसोबत तरी टाईम स्पेंड करू द्या, नाहीतर चिडेल ना ती आणि उद्याचा डबा मिळणार नाही. तसं तन्वीनं त्याच्याकडे डोळे मोठे करून पाहिलं आणि सगळे खूप हसत होते.
आज पार्टी होती विवेकची, बर्थडे पार्टी. पर पार्टी में तो छा गए थे अर्जुन सर. त्यांचा सगळा माहोलच चेंज केला होता. आणि आता पुन्हा एकदा विवेक अर्जुन आणि तन्वीच्या जवळ आलाच. ती तन्वीला शेवटचं तरी पाहूया म्हणून, आणि म्हणाला, मिस्टर अर्जुन नाईस डान्स, खूपच सुंदर डान्स केला तुम्ही, कारण तुमच्या पार्टनर मिसेस तन्वी होत्या म्हणून, बरोबर ना? अर्जुन म्हणाला, thank you, पण मी फक्त आणि फक्त माझ्या बायकोसोबतच कम्फर्टेबल असतो. आणि तुम्ही म्हणालात ते खरं आहे, ती माझी पार्टनर आहे म्हणूनच मी तिच्यासोबत डान्स केला. आणि पुन्हा विवेक वेळ डोळे रोखत म्हणाला, आणि मी माझी रिअल लाईफ पार्टनर सोडून इतर कोणालाच कधीच कुठेच माझा पार्टनर करत नाही. माझा पार्टनर एकच असतो सगळीकडे. तसा विवेकचा चेहरा थोडा पडला. आणि विवेक हसून म्हणाला, अहो त्यात काय एवढं, इतकं तर चालतंच की. अर्जुन म्हणाला, चालत असेल पण ते इतरांना, मला नाही चालत आणि मी चालवून घेतच नाही. तन्वीला आता त्याचा टोन समजला. अर्जुनचा पारा चढायला लागला होता की काय असं तिला वाटलं. ती म्हणाली, मिस्टर बन्सल आता आम्ही निघतो, आम्हाला खूप उशीर होतोय. हो चालेल असं विवेक हसून म्हणाला, कारण आता तो याच्यापेक्षा जास्त त्यांना थांबवू शकत नव्हता. आणि तन्वी अर्जुन गाडीत बसले आणि आता गिरीशने न सांगता सुद्धा शहाण्यासारखी गाडीतली लाईट ऑफ केली, कारण आता त्याचे बॉस 15 दिवसांनी आले होते, वेळ रात्रीची आणि सोबत बायको, मग त्यांना काय हवं असतं अशा वेळी हे त्याला बरोबर माहीत होतं. आणि तन्वी म्हणाली, गिरीश लाईट ऑन कर, ऑफ का केलीस? आणि अर्जुन म्हणाला, तनू असू दे, मी तुला खाणार नाही काही. ती म्हणाली, गिरीश तू आधी लाईट ऑन कर. आणि अर्जुन म्हणाला, गिरीश लाईट ऑफच राहू दे. तन्वी म्हणाली, अर्जुन तू शांत राहा. अर्जुन म्हणाला, तन्वी तू शांत राहा. मग तन्वी म्हणाली, तुझा काय प्रॉब्लेम आहे रे, असं का बोलत होतास मिस्टर बन्सलसोबत तिरकं तिरकं, उंट कुठला? अर्जुन म्हणाला, का तुला राग आला का? ती म्हणाली, अर्जुन मला का राग येईल, अरे पण आपलं नवीन प्रोजेक्ट सुरू होतंय त्यांच्यासोबत आणि तुला हे प्रोजेक्ट हवं होतं ना, आणि मग आत्ता हे असं वागणं शोभतं का तुला? आपल्याला एकत्र काम करायचं आहे ना त्यांच्यासोबत, आणि आता डील फायनल झाली आहे हे लक्षात ठेव, आणि हे प्रोजेक्ट जर आपण सक्सेसफुली फिनिश नाही केलं ना व्यवस्थित तर आपली इज्जत जाईल मार्केटमध्ये आणि नुकसान होईल ते होईलच, वरून कोर्टात सुद्धा खेचतील ते आपल्याला. अर्जुन म्हणाला, तनू तू इतका पुढचा विचार का करतेस? तन्वी म्हणाली, कारण मला आजचा तुझा ॲटिट्यूड पाहून भविष्याची चिंता वाटते म्हणून. अर्जुन म्हणाला, नुकसानीची पर्वा हा अर्जुन कधीच करत नाही, काय होईल ते होईल. आणि तिने चिडून त्याच्याकडे पाहिलं आणि तो थोडा घाबरून म्हणाला, ओके काय होईल ते होईल, म्हणजे मी हे प्रोजेक्ट व्यवस्थित हँडल करणारच आहे. I mean Tu handle करणार आहेस, तू लीड घेतली आहेस ना, पण मीही तुझ्यासोबत असणारच आहे.
तन्वी म्हणाली, ओके फाईन गिरीश चल. तसा अर्जुन म्हणाला, गिरीश लाईट ऑफ कर आणि मगच चल. आता बिचारा गिरीश पुन्हा या वाघ आणि वाघिणीच्या तावडीत सापडला. काय करावं यांचं कुणास ठाऊक. मग तन्वी म्हणाली, ठीक आहे गिरीश चल. आणि गाडी सुरू झाली. खिडकीतून मंद वारा वाहत होता. जवळजवळ मुंबई शहर झोपलं होतं, पण अख्खी मुंबई झोपली नव्हती. 11:30 वाजले होते. ॲनिव्हर्सरी संपायला अजून अर्धा तास बाकी होता आणि इतका वेळ भरपूर होता त्या दोघांना एकमेकांना त्यांच्या स्टाईलने प्रायव्हेटमध्ये ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा द्यायला. मग तिथून पुढची रात्र त्या दोघांचीच होती, रोमॅन्टिक नाईट. कारण 15 दिवसांच्या विरहानं तापलेले ते दोघे आणि मुहूर्तसुद्धा किती छान होता, त्यांची ॲनिव्हर्सरी. आता तन्वी लाईट ऑफ केली असली तरी त्याच्यापासून दूर सरकली होती एका कोपऱ्यात. त्यानं हळूच तिच्या हातावर हात ठेवला आणि बोटात बोटं गुंफून घट्ट दाबली. तशी त्या अंधारातच तन्वीच्या हृदयाची धडधड सुरू झाली आणि ती मनात म्हणाली, झाले अर्जुन सर सुरू, पण याला कळत कसं नाही, कधीच समजून घेत नाही हा मला. आता तिने त्याच्या हातातून हात सोडवण्याचा प्रयत्न केला, पण अर्जुन डायरेक्ट आता तिच्या मांडीवरच झोपला. तशी तिच्या मांडीमध्ये सळसळ व्हायला सुरुवात झाली आणि त्यानं तिचा हात त्याच्या डोक्यावर ठेवला आणि तिची मांडी दाबली. आता त्याला इथं काय करायचं होतं ते तिला समजत होतं. त्याचा उतावीळपणा तिला माहीत होता, पण नेहमीसारखं ती आता करणारच नव्हती, कारण तिला ते सगळं आता घरी जाऊन करायचं होतं. आणि तिने त्याला मोबाईलवर मेसेज केला आणि त्यात लिहिलं, अर्जुन बेबी इथं नको ना काहीच, मग मला धीर धरवत नाही. मला तुझ्या मिठीत मनापासून यायचं आहे आणि एकदा मिठीत आल्यावर पुन्हा तुला सोडायचं नाही. आता मी तुझ्याशिवाय एक सेकंदसुद्धा दूर नाही राहू शकत. प्लीज बेबी, अजून थोडी वाट बघ ना. अर्जुनने ते वाचलं आणि हसला. तिचंही बरोबर होतं. गाडीत एकत्र यायचं आणि पुन्हा वेगळं व्हायचं, त्यापेक्षा घरी गेल्यावरच काय असेल ते बघूया. आणि सारखं ऑन ऑफ होण्यापेक्षा एकदाच ऑन व्हायचं असं त्याने ठरवलं. म्हणून तो तिच्या मांडीवरून उठला आणि पुन्हा बाजूला सरकून बसला, तिच्यापासून लांब. आणि ती गालात हसायला लागली. आता दोघेही घरी आले. त्यांच्या बेडरूममध्ये सगळे झोपले होते. तो उशिरा येणार आहे हे तन्वीनं कुणालला सांगितलं होतं, त्यामुळे ॲनिव्हर्सरीसाठी त्याची वाट बघायची सोडून सगळे झोपले आणि आता दोघेच होते बेडरूममध्ये. आर्यनसुद्धा रियासोबत झोपला होता, म्हणून मग काही टेन्शनच नव्हतं. तन्वी आधी फ्रेश होऊन आली आणि 15 दिवसांनी तो त्या रूममध्ये येत होता म्हणून तो ती रूम बघत होता. आता अर्जुन फ्रेश व्हायला गेला. इतक्यात तन्वीनं गुलाबाची फुलं, मेणबत्त्या आणि केकची तयारी केली आणि स्वतः खूपच शॉर्ट आणि खोल अशा बॅक गळ्याचा एकदम शरीराला घट्ट चिकटून बसणारा ड्रेस घातला. तो ड्रेस तिच्या मांडीपर्यंत येत होता आणि लिपस्टिक डार्क केली. सगळे केस मानेवरून एका बाजूला घेतले. रूमवर त्याच्या आवडीचा नेहमीचा रूम फ्रेशनर मारला आणि ती त्याची वाट पाहत बसली सोफ्यावर. अर्जुन फ्रेश होऊन टॉवेलवर बाहेर आला. त्यानं तिने केलेली सगळी तयारी पाहिली आणि त्या पेटलेल्या मेणबत्तीच्या पलीकडे एक स्वतः पेटलेलं आणि त्यालाही पेटवणारं एक दृश्य त्याला दिसलं. ओ my God, इतकी हॉट आणि इतकी हॉट तर ती कधीच दिसली नव्हती. आणि आता त्यानं कपडे घालायचे सोडून दिले आणि तिच्याकडेच आला. त्याच्या फ्रेश लुकने ती थोडीशी मोहरली आणि हळूच गालात हसत म्हणाली, अर्जुन तू कपडे घाल ना, केक कट करायचा आहे आपल्याला. अर्जुन म्हणाला, इथे माझं हार्ट ब्रेक व्हायला लागला आहे तनू, तुला पाहून. आज काय अशीच जीव घेणार आहेस का माझा? तन्वी आता त्याच्या डोळ्यात न बघता खाली बघूनच म्हणाली, असं काही होणार नाही अर्जुन, असं नको बोलूस. अर्जुन म्हणाला, मॅडम हार्ट ब्रेक झालं तरी ते तुमच्यामुळेच होणार आहे आणि त्याच्यावर मलमसुद्धा तुम्हीच लावणार आहात. ती म्हणाली, अर्जुन ॲनिव्हर्सरी संपेलच, आवर ना पटकन. अर्जुन म्हणाला, तनू आता कपडे घालायची काय गरज आहे, कारण ते पुन्हा काढायचेच आहेत ना, त्यापेक्षा राहू दे ना, असाच केक कट करू. आणि तू लाजतेस का, माझ्याकडे बघ ना. असं म्हणून त्यानं तिच्या खांद्याला पकडून स्वतःकडे वळवली आणि तिची हनुवटी पकडून तिचा चेहरा वर केला. आणि आता तिच्या डोळ्यात त्याला दिसलं फक्त आणि फक्त त्याच्यासाठी आव्हान, रोमॅन्टिक टशन. आणि त्यानं तिला तशीच तिच्या मांडीमध्ये हात घालून उचलून त्याच्या मांडीवर घेतली आणि तिने त्याचे दोन्ही हात त्याच्या गळ्यात टाकले. वाव, खूपच हॉट आणि रोमॅन्टिक दृश्य होतं ते. असं वाटत होतं की ते दोघे आता त्यांच्या हॉटनेसने पाण्यातही आग लावतील की काय. आणि तिच्या छातीची धडधड कमालीची वाढली होती आणि दोघांच्याही शरीरात आग पसरत चालली होती. त्यानं तिच्या ओठांवर ओठ ठेवण्यासाठी प्रयत्न केला, तसा तिनं दोघांच्या तोंडाच्या मध्ये हात आडवा केला आणि म्हणाली, अर्जुन आधी केक कट करूया का? अर्जुन म्हणाला, तनू ही फॉर्मॅलिटी कशासाठी, मला नाही आवडत आणि मला त्याची गरज नाही वाटत. ती थोडीशी लटक्या रागातच म्हणाली, मग मी एवढी तयारी केली त्याचं काय अर्जुनजी? आणि अर्जुन तिच्या अख्ख्या शरीरावरून त्याची धारदार तीक्ष्ण नजर फिरवत म्हणाला, आणि ही इतकी तयारी झाली आहे ती पण माझ्यासाठीच ना, मग त्याचं काय? आणि तन्वी लाजली त्याच्या त्या मादक बोलण्यानं. आणि ती हसून म्हणाली, ही तयारी आणि ती ही तयारी दोन्ही तुमच्यासाठीच आहेत, मग दोन्हींचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे की नाही? आणि आता कसली घाई आहे तुला, मी कुठे पळून नाही जाणार. अर्जुन आता फारच बारीक मादक आवाजात म्हणाला, का गं तुला नाही का घाई? मग सोड मला, बसतो मी निवांत, मला काही घाई नाही. तसं तिने त्याला अडवला आणि म्हणाली, अर्जुन नको ना चिडू बेबी, मी फक्त इतकंच म्हणते की 2 सेकंदात तो केक कट कर ना.
आणि मग असं म्हणत ती थोडी लाजली. ओके, ॲज you wish असं म्हणत त्यानं केक कट करण्याचा निर्णय घेतला. त्याने त्याची नजर तिच्यावर रोखली आणि अर्जुनने मेणबत्ती आता तोंडानं फुंकलीच नाही. तिच्याकडे बघत बघतच त्यानं ती मेणबत्तीची ज्योत हातात पकडली आणि हातानेच विझवली आणि केकवरची क्रीम बोटावर घेतली आणि तिच्यासमोर पकडली. नजर मात्र तशीच तिच्यावर होती. आता जणू काही त्याची नजर हटली की ती गायबच होणार होती की काय असं त्याला वाटत होतं, म्हणून तो तिच्यावरून त्याची नजर हटवत नव्हता. आणि त्यानं ती क्रीम तिच्या ओठांना लावली. तशी ती लाजली आणि तो म्हणाला, तनू, केक कट झालाय, आता खुश आहेस ना? Happy anniversary dear. आणि आता मला केक भरवावा लागेल ना, मग आता तू केक भरव बरं मला. तिने त्याचा इशारा समजला आणि त्याच्या ओठांवर ओठ ठेवून ती क्रीम खाऊ लागली आणि त्यालाही खाऊ घालत होती. आणि मग तिनंही क्रीम घेतली आणि तिच्या गालाला लावली आणि थोडीशी मानेवर सुद्धा लावली आणि थोडी छातीच्या वर रिकाम्या जागेत आणि म्हणाली, अर्जुन, आता तूच तुझं तोंड गोड कर. आता इतकं स्वीट आव्हान असल्यावर अर्जुन सर नकार देतील का? त्यानं आधी तिच्या गालावरची क्रीम खाल्ली आणि क्रीम खाता खाता आता हळूच तिचा गाल चावला. मग पुन्हा मानेवरची क्रीम खाल्ली आणि पुन्हा त्यानं मोर्चा वळवला छातीच्या वरच्या भागाकडे. तिथलीही क्रीम खाऊन त्याने तिथेच एक लव बाईट केला आणि तशीच तिला सोफ्यावर झोपवली आणि तो तिच्यावर आला. आणि आता दोघेही एकमेकांना घट्ट बिलगले. एक आग दुसऱ्या आगीशी भिडली आणि आणखीनच भडका उडाला. दोघेही एकमेकांना खूप पॅशनेटली किस करत होते. पाण्यातून बाहेर काढलेल्या मछलीसारखी तन्वी तडफडत होती आणि अर्जुन तिला त्याच्या स्पर्शाने शांत करण्याचा प्रयत्न करत होता. खरं तर आज त्यांना खूप रोमॅन्स करायचा होता, पण काय करणार, धीरच धरवत नव्हता अर्जुन सरांना. आणि त्यानं न राहून तिला बेडकडे आणलं उचलूनच आणि त्याचा टॉवेल काढून फेकून दिला. दोघांच्याही मधला नको असलेल्या वस्त्रांचा अडथळा दूर केला आणि तो तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत राहिला आणि त्यानं तिला तृप्त केली. आणि आता दोघेही घामाने डबडबले. इतक्या दिवसांची त्याची तगमग थांबली होती, पण तन्वी अजूनही अतृप्तच वाटत होती. ती त्याला सोडतच नव्हती. अर्जुन, मला तू अजून पाहिजे असं म्हणून घट्ट मिठी मारत हट्ट करत होती. तो म्हणाला, तनू, आता मी थकलो, आता उद्याच बघू किंवा सकाळी सकाळी, ओके? असं म्हणून त्यानं तिच्या कपाळावर किस केला. तरीही ती त्याला छातीवर लटक्या रागात बुक्की घालत म्हणाली, तू इतक्या लवकर का आवरलंस? तुला इतकी कसली घाई झाली होती? तनू, अगं कंटाळलोय ना प्रवासानं, म्हणून घाई केली आणि यात 15 दिवसांचा विरह म्हणून झालं आपोआप, त्याला मी काय करू? आणि ती म्हणाली, पण आता माझं काय अर्जुन, मला कसं तरी होतंय ना.
असं म्हणून तिने त्याचा उघडा दंड त्याच्यासमोर पकडला आणि म्हणाली, इथे बाईट कर. त्यानं तिला तिथे बाईट केलं आणि मग ती त्याला सगळीकडे बाईट करायला सांगत होती आणि तिची आग शमवण्याचा प्रयत्न करत होती. खूप तडफडत होती. तिनंही त्याची खूप वाट पाहिली होती. अर्जुन तर तृप्त झाला होता, पण तिला त्यानं अर्धवट पेटवून ठेवली होती. ती पुन्हा त्याच्याशी चाळे करू लागली, त्याचा पुरुषार्थ जागा करण्याचा प्रयत्न करू लागली आणि अर्जुनला तर खूप झोप आली होती. आता त्याने तिचे दोन्ही हात घट्ट पकडले, तिच्या अंगावर एक पाय टाकला आणि तिला लॉक केली. त्याचे ओठ तिच्या गालावर ठेवले आणि शांत झोपला. आणि मग काही वेळाने तन्वीसुद्धा आपोआप शांत झाली आणि झोपली. आणि पुन्हा सकाळी सकाळी त्याला जाग आली. त्याचे ढग पुन्हा दाटून आले आणि रात्रीची तिची अस्वस्थता त्याला आठवली. त्यानं अंगावरचं ब्लँकेट फेकून दिलं आणि तिला स्पर्श करून किस करून जागं करू लागला. तीही लगेच उत्तेजित झाली आणि आता तो तिच्या अंगावर आला आणि आता तिला तो तिला हवी तशी तृप्त करणार होता आणि तो तिच्यात प्रवेश करणार इतक्यात दरवाजा धपाधप धपाधप वाजू लागला. मम्मा दरवाजा उघड, मम्मा. तसं तन्वीने मोठे डोळे केले आणि तिची खूप निराशा झाली. अर्जुनही थोडा हिरमुसला, कारण त्याला मोकळं व्हायचं होतं. पण आता काय करणार? ही स्वीट कबाब की हड्डी दरवाजाच्या बाहेरच उभा होती. पण आता अर्जुन सरांना राग नाही आला. त्यानं पटकन कपडे घातले, तिनेही पटकन कपडे घातले. अर्जुनने दरवाजा उघडला आणि खुश होऊन मोठ्याने म्हणाला, सरप्राईज. तसा आर्यन डॅड आले डॅड आले म्हणून टाळ्या वाजवून उड्या मारत होता. अर्जुनने त्याला घट्ट मिठीत पकडला आणि तसाच उचलून बेडवर टाकला. अर्जुन हळू, लागेल त्याला, तन्वी काळजीनं म्हणाली. तनू, माझा टायगर आहे तो, त्याला काही नाही होणार, हो ना टायगर, असं अर्जुन म्हणाला आणि येस डॅड असं म्हणत दोघांनीही एकमेकांना टाळी दिली. आणि तन्वी थोडी चिडून म्हणाली, काय घालायचा तो गोंधळ घाला दोघे बापलेक मिळून. अर्जुन म्हणाला, आर्यन मम्मा रागवली का? आर्यन म्हणाला, हो डॅड, ती रागवली. आणि अर्जुनने तिला एका झटक्यात ओढली आणि बेडवर झोपवली दोघांच्या मध्ये. तशी ती खूप शॉक झाली आणि आता आर्यन आणि अर्जुन दोघं मिळून तिला खूप खूप गुलगुल्या करत होते. आणि ती आर्यन बास ना, अर्जुन सोड ना, अर्जुन आर्यन असं म्हणून खूप खूप हसत होती. पण आर्यन आणि अर्जुन, एक शेर आणि दुसरा नन्ना शेर मिळून आज हसून हसूनच या शेरणीची वाट लावणार होते बहुतेक.